नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रातील बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपांच्या सक्सेस स्टोरीज बघत असतात. आजची ही जी बाग आहे ती जवळजवळ 90%, 99% हार्वेस्टिंग झालेली बाग आहे आणि वेळेअभावी इथं लवकर पोहोचता आलं नाही, पण शेवटचे काय राहिलेले घड सुद्धा अशा क्वालिटीचे आहेत. आणि ही बाग जी आहे ती विदर्भातली आहे, जिल्हा अमरावती आणि तालुका आहे अंजनगाव सुर्जी. अंजनगाव सुर्जीपासून एक किती किलोमीटर? एक 7 ते 8 किलोमीटर.
7-8 किलोमीटर.
7 ते 8 किलोमीटरवरती ही बाग आहे आणि चेतन देवचंद दातीर हे शेतकरी आहेत आणि यांनी सगळं जे काय व्यवस्थापन केलेलं आहे 11 महिन्यातलं किंवा काय स्टोरी आहे ही विदर्भातली, यांची आज आपण जाणून घेणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं पूर्ण नाव चेतन देवचंद दातीर, राहणार अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
क्षेत्र एकूण आहे 1.75 एकर.
नाही नाही, पूर्ण टोटल सगळी शेती किती आहे तुम्हाला?
माझ्याजवळ 3 एकर शेती आहे.
आणि हे म्हणजे 5 एकर क्षेत्र आहे समजा.
हे 1.75 एकर. 5
आणि ह्या 5 एकरामध्ये कुठली कुठली पिकं आहेत तुमच्याकडे?
केळी आणि केळीच आहे फक्त, बाकी कोणतंच केळी.
टोटल? आणि ते काय मग असे म्हटलं की तुम्ही काय ते ते काय ते आत्ताचं काय पिंपरी नाही का?
म्हणजे नाही, ते नसते, पिंपरी लावत असते. नाही लावत.
मग टोटल सगळीकडे केळीचं क्षेत्र आहे.
केळीच असते, केळी आणि तूर बस.
बर. आणि हे जे क्षेत्र आहे ते आपण किती बाय किती अंतरावर लागवड केली होती बनाना हाऊस टिश्यू कल्चरची?
ही 7 बाय 5.
7 बाय 5 वरती लागवड केली होती. जनरली ह्या क्षेत्रामध्ये लागवडीपूर्वी काय होतं?
याच्यात लागवडी पुढे पूर्वी पानपिंपरी होती, पानपिंपरी आणि तूर होती.
बर. म्हणजे कसं कसं क्षेत्र केलेलं म्हणजे सुरुवातीपासून सांगा ना.
सुरुवातीपासून नांगरटी केली.
म्हणजे पहिलं काय पीक काढलं कसं?
नांगर याच्यात लास्टमध्ये पानपिंपरी होती. जे इकडला प्रचलित पीक जे आहे ते पानपिंपरी यामध्ये होती.
बरं. हम्म.
ते पूर्ण खाली झाली आणि त्यानंतर मग नांगरटी वगैरे करून बेट पाडले 7 बाय 5वर.
हम्म. हम्म.
त्यानंतर 23 जूनला 2023ला लागवड केली.
हम्म. हम्म. बरोबर. आणि लागवड करते वेळेस ज्यावेळेस तुम्ही जमिनीची तयारी किंवा मशागत केली त्यावेळेस शेणखताचा वापर काय केला होता?
शून्य शेणखत.
नाही. म्हणजे हे पिंपरीतलं काही तुम्ही पहिले वापरत नव्हता?
शेणखत टाकलंच नाही. पिंपरी ते शेणखत नव्हतं, पण पूर्ण जेवढा पिंपरीचा काळी कचरा होता तो इथंच होता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तो बाहेर काही फेकण्यात आला नाही, तो सगळा इथंच जागीच त्या पूर्ण बेडमध्ये आला.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी शेणखत याच्यासोबत दिलं मिक्स करून, म्हणजे रासायनिक खतासोबत.
हम्म. हम्म.
रासायनिक खत जेव्हा देण्यात आले त्याच्यासोबत दिलं, भट्टी करून भट्टी करून दिलं.
हम्म. अच्छा, दिलं ते. तर साधारणपणे रासायनिक खताचे किती डोसेस ह्याला दिले होते?
रासायनिक खताचे 2.
बर. आणि ज्यावेळेस तुम्ही लागवड केली होती त्यावेळेस लागवड करताना सपाट जमिनीवर केली होती का बेड केले होते का काकऱ्या सोडल्या होत्या?
नाही, बेड पाडून.
बेड पाडून, म्हणजे बेड तयार केले होते.
बेड पाडून बेड आहे.
किती रुंदीचा बेड होता त्यावेळेस?
तेव्हा जवळपास हा 3-3.5 फुटाचा होता.
हा, आणि परत भर लावली का का तेच बेड आहे?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
एकदा बेडवर लावलं का त्याच्यावर?
एकदा बेड लावले नंतर कोणतंच नाही.
म्हणजे पावसाळ्यात पाणी साचू नये म्हणून केलं होतं का काय, म्हणजे काय कारण?
हो, पाणी
जमीन पाणी साचतं का इथं?
नाही, पण बेडवर थोडं झाडं चांगले होतात बाकी खालच्यापेक्षा, त्याच्यानं पूर्ण वापसा निचरा होता.
वापसा कंडिशन राहते आणि पाणीचा निचरा होऊन जातो. तर हे सगळं नियोजन करत असताना एक 10.5 माझ्या मते 10 10.5 महिन्यातच तुम्ही हार्वेस्टिंग, पहिला तोडा जो आहे तो कुठल्या किती महिन्यात गेला?
पहिला तोडा तर 9.75 महिन्यातच झाला, 9.5 8.75.
9.5 ते 9.75.
हा जे मुहूर्त म्हणता तर ते जवळपास 100 कॅरेट 9.5 महिन्यातच झाला.
हा. हा, 9.5 महिन्यात. आणि तिथपासून शेवट एंड आता होईल म्हणजे काय सोडा एक किरकोळ राहिलेत आता 50-50 गड, पण 11 महिन्यात पूर्ण हार्वेस्टिंग झालं.
हा, ते तेवढं 11 महिन्यात पूर्ण.
बर.
ह्या 11 महिन्यामध्ये निसर्गाकडनं काय तुम्हाला त्रास झाला का? म्हणजे जास्त वादळ वारं मग?
लागवडीच्या वेळेस भरपूर ऊन होतं.
बर, काय टेम्परेचर?
टेम्परेचर तरी 38-40 लागवडीच्या वेळेस.
बर, त्यावेळेस काय रोपांची मर झाली का?
म्हणजे पाऊस काहीच नव्हता, जून महिना असूनही पाऊस.
नव्हता. हा, सगळीकडेच दुष्काळ होता. गेल्या वर्षी पाऊसच झाला ना थोडं.
हा, गेल्या वर्षी पाऊस म्हणजे नावालेच नव्हता तो.
हम्म हम्म
त्या पाऊस तर 23 जूनला तरी ते करून टाकले लागवड. आता काय, आता पाहून घेऊ काय.
बरं, मग त्याच्यामध्ये टेम्परेचरमुळे काय रोपं गेली?
नाही गेले, रोपं नाही गेले.
नाही गेली. आणि त्यानंतर लागवड झाली तर लागवडीच्या म्हणजे साधारणपणे कुठल्या स्टेजमध्ये ते वादळ वगैरे आलतं इथं?
वादळ शेवटच्या स्टेजमध्ये आलं. बाकी नाही, मधात वादळ आलं होतं तरी समजा 9-9.5 महिन्याची बाग असताना, पण झाड नाही पडलं एकही, एकही नाही.
हा, पण त्यावेळेस काय पडझड नाही. हम्म हम्म नाही पडली. हा, तर एकदम चांगल्या पद्धतीची बाग आहे. म्हणजे एकतर खरंच पोहोचायला तर उशीर झाला. वेळेत जर बघितले असतं तर ह्याच्या म्हणजे किती हायेस्टली तुम्ही 32 किलोपर्यंतची साईज बोलता.
32 किलो.
आणि फण्यांची संख्या किती पडली होती पडताना?
फण्या तर आता तो कापला मी घळ, इकडला घळा आहे तो जवळपास त्याला 20 फण्या होत्या.
हम्म हम्म बर, हा हा
लास्टवाले येतात असते. सुरुवातीले 9 पासून सुरुवात झाली ती, तर 12-13 पर्यंत चांगल्या फण्या आल्या.
हम्म 12-13. आणि एकदम आयडियल सिच्युएशनची बाग होती, म्हणजे ज्याला आपण एक्सपोर्ट क्वालिटीचं म्हणू. आजही एकदम म्हणजे दुर्लक्षित म्हणू किंवा लास्टला जे राहिलेले घड आहेत ते सुद्धा अशा क्वालिटीचे. आता थोडीशी साईज आली तर हा सुद्धा घड कमीत कमी 28च्या 25-28च्या सहज सहज.
हा, पण 27-28 जाते.
तर अशा पद्धतीची ही बाग होती आणि एकदम चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन. म्हणजे हे काय फक्त आमच्या टिश्यू कल्चरच्या रोपामुळे नाही, तर स्वतः शेतकऱ्यांचे कष्ट तितकेच महत्वाचे आहेत की म्हणजे बऱ्याच जणांना काय वाटतं फक्त बाबा रोपाच्या क्वालिटीवर असतं, असं काही नाही, पण शेतकऱ्याचे पण सोबत त्या पटीत कष्ट जे म्हणू आपण की स्वतः आता एवढं तुम्ही सर्व्हिस करता ना काहीतरी, ते करत सगळं एवढं सगळं बघणं नियोजन.
नाही, हो, पुष्ट नाही, पूर्ण भाऊच पाहते, मी थोडं लक्ष देतो, खत वगैरे काय थोडे चक्कर मारणे.
हा हा, मग आता एवढं सगळं 4-5 एकर क्षेत्र तुम्ही हे करताय, पण ह्याला पाण्याची काय व्यवस्था आहे तुम्हाला?
हां, पाणी पाणी बोरवेल आहे आणि आमच्या घरच्या शेतात विहीर आहे.
हा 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 विहीर.
हो
तर अशा पद्धतीची इथली अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती इथली ही केळीची बाग आहे बनाना हाऊस टिश्यू कल्चरची. आणि आता इथं जर बघितलं तर जवळजवळ आता पिलबाग पकडलेलं आहे. एक साधारणपणे माझ्या मते 7.5 ते 8 महिन्यामध्ये इथली हार्वेस्टिंगला, म्हणजे 8च महिने लागतील अजून फार तर हार्वेस्टिंगला यायला.
हो,
म्हणजे आज तर 12 महिने झाले समजून चाला, बरोबर ना?
12 झाले पूर्ण.
12 पूर्ण झाले आणि 8 म्हणजे 20 महिन्यामध्ये 2 केळीची पिकं हे तुम्हाला घेता येतील सहजासहजी. आणि आज जर बघितलं तर आता ही पिलांची वाढ पण त्याच पटीत आहे. पिलांचं सिलेक्शन, कापणी करणं, या बऱ्याच गोष्टी आता ह्या चालू झालेल्या आहेत या बागेमधल्या.
तर अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, विदर्भातली ही बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपांची बाग आहे. आणि खरंच मी मनापासून त्यांना धन्यवाद मानेन, एवढ्या चांगल्या पद्धतीने इथलं डेव्हलपमेंट आणि इथले सगळं प्रॅक्टिस यांनी केलेली आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.